आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक न्यू संजय मोबाईल गॅलरी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन मोबाईल्स मिळतील, तसेच जुने मोबाईल रिपेअरिंग करून मिळतील. फायनान्सच्या सर्व सुविधा उपलब्ध. तेव्हा आजच आमच्या न्यू संजय मोबाईल गॅलरीला भेट द्या. ठिकाण धनश्री अपार्टमेंट, दौंड जामखेड रोड, राजश्री हॉटेल समोर, श्रीगोंदा. प्रोप्रायटर माननीय श्री संजय आमले. मोबाईल नंबर 9561007655 आणि 9168507655. न्यू संजय मोबाईल गॅलरी, श्रीगोंदा.